नियती सुद्धा ही आपल्या बरोबर आहे. अशोक पतझड झाल्यानंतर वसंत ऋतू येतो आणि म्हणून या वसंत ऋतूच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या नांदेड येथील सामान्य माणसाला वीट आलाय, चिडलाय सामान्य माणूस, आणि या सामान्य माणसाला तो वाट पाहतोय मतदानाची, आणि या मतदानातनं तो दाखवून देईल की मराठवाडा हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला आहे. मला विचारलं, नांदेड लोकसभेचा निकाल काय लागेल? मी म्हटलं निकाल लागला, वसंतराव चव्हाण निवडून आले. कारण सामान्य माणसं या महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. छत्रपती संभाजीनगर पासून नांदेडपर्यंत, लातूर पासून जालन्यापर्यंत, धाराशिव पासून परभणीपर्यंत आणि हिंगोली पासून बीडपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडून येतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही. आणि तुम्ही आता उराशी बाळगलाय वसंतराव चव्हाणांना निवडून आणण्याचं. खरं म्हणजे काय योगायोग आहे वसंतराव, वसंत ऋतू सुरू आहे, माहिती आहे की नाही तुम्हाला? वसंत ऋतू सुरू आहे आणि म्हणून नियती सुद्धा ही आपल्या बरोबर आहे. आणि वसंत ऋतू कधी येतो? अशोक पतझड झाल्यानंतर वसंत ऋतू येतो. आणि म्हणून या वसंत ऋतूच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला. या माणसाने महाराष्ट्र घडवलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाचा अभिमान, यांना दगा दिला. यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराला दगा दिला. आणि म्हणून अशा दगाबाजाच्या पाठीशी उभं राहायचं का ज्याने मातीशी इमान राखलाय, अशा इमानदाराच्या पाठीशी उभं राहायचं हे आपल्याला ठरवायचं. मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वारं आहे आणि म्हणून वसंतराव चव्हाणांच्या लातूरमध्ये चर्चा आहे की वसंतराव चव्हाण पुढे आहेत. आणि म्हणून ही जी आघाडी आपण या प्रचारामध्ये घेतलेली आहे, मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत ही आघाडी कायम कशी राहील याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.